Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
की बाबा आता आमच्यातले वाद संपले, आमच्यात वाद होणार नाही. आम्ही दोघं जण जर एक घातलो तर या जिल्ह्यामध्ये आम्ही स्वबळावर जिल्हा परिषद निवडून येऊ शकतो. या जिल्ह्यामध्ये आम्ही दोघं आलो एकत्र, याची काही लोकांना दुःख होईल नाही, असं नाही, दुःख होईल.
40 वर्ष.
दादा वापस होय. ए, वापस होय, वापस होय, वापस होय ना, वापस होय ना भैया, वापस हो ना. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्याला मी आश्वासन दिले तुम्हाला की बाबा आता आमच्यातले वाद संपले, आमच्यात वाद होणार नाही. आज मी परतूरला आलो, मी बबनरावला निमंत्रण देतो आज की तुम्ही बी एकदा भोकरदनला या. आमच्या लोकांना समजू द्या की अरे हे दोघं एक आले, आता नीट व्हा जरा. हा मेसेज गेला पाहिजे ना. कारण मी उद्या म्हणलो होतं, पण मला पार्टीनं सांगलीला जायचं सांगितलं. इथून मी आता रात्री सांगलीला चाललो, नगरपालिकेची निवडणूक आहे आणि आम्ही जे 40 लोक आहेत त्यातलं कोणाला कुठं कोणाला कुठं सांगितलं जायचं. तर मी आज सांगलीला चाललो. सोमवारी बबनरावनी भोकरदनला यावं असं तुमच्या देखत मी बबनरावला आमंत्रण देतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही दोघं जण जर एक असलो तर या जिल्ह्यामध्ये आम्ही स्वबळावर जिल्हा परिषद निवडून आणू शकतो.
फोन लावतो.
जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण? बबनराव सांगितलं की आम्ही दोघं ठरवू. एवढा विचार जर असला तर मग हे होतं का ते होतं याशी आम्हाला काही देणं घेणं नाही पडणार, काही देणं घेणं नाही आम्हाला. पण या जिल्ह्यामध्ये आम्ही दोघं आलो एकत्र, याची काही लोकांना दुःख होईल नाही, असं नाहीये, दुःख होईल,
परत बोला. झालं, आवरलं.
पण आमचं दोघांचं येणं गरजेचं होतं. ही गोष्ट खरी का खोटी मला सांगा.